shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुण्यात घर घेण्यासाठी माहेराहून 15 लाख रुपये आण अन्यथा परिणाम भोग असा दम देत सतत मानसिक व शारीरिक छळ झाल्याचा आरोप करत एका विवाहितेने तिच्या पतीसह सासरच्या 5 सदस्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सासरच्यांकडून झालेल्या छळामुळे पीडित महिलेचा गर्भपात झाल्याचाही दावा या फिर्यादीत करण्यात आलाय. आपण आपल्या जीवनात जे करू शकलो नाही ते आपल्या पाल्यांनी करावे असे पालकांना सातत्याने वाटत असते. त्यामुळे मुलांवर अपेक्षाचं ओझं लादलं जातं. परिणामी बालकांवर ताण वाढला जातो. पालकांकडून यशाची अपेक्षा केली जाते व इतर मुलांशी तुलनाही केली जाते. पालकांचा संयमच संपलेला आहे. पालकांनी संयम पाळावा म्हणजे बालके ताणविरहित यश संपादन करू शकतील, असे उद्गार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पास अकॅडमीने आयोजित केलेल्या the growing years म्हणजेच तंत्रज्ञानाचा पाल्यांशी मुक्त संवाद या कार्यक्रमात काढले. या प्रसंगी पास अकॅडमीच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर आश्लेषा भांडारकर या म्हणाल्यात की जागतिकीकरणाच्या कालखंडात उदारीकरण व खाजगीकरण यामुळे पालकांच्या महत्वाकांक्षा वाढल्या आहेत. त्यामुळे पालकांची भूमिका बदलली आणि विद्यार्थ्यांमध्ये नव्हे तर पालकांमध्ये चुरस व स्पर्धा वाढीस लागली आहे. परिणामी पालक अतिसजग झाले, त्यांचा विपरीत परिणाम बालकांच्या शैक्षणिक विकासावर होत आहे. म्हणून पालकांनी आपल्या आकांक्षा, अपेक्षा व आपली ध्येय बालकांवर लादू नयेत, तर त्यांच्या अभिरुची व अभियोग्यतेप्रमाणे त्यांना त्यांचा व्यवसाय निवडण्यास सहाय्य करावे, असे त्यांनी म्हटलंय. सारसनगर परिसरातील राजीव गांधी पतसंस्था शेजारी उभी केलेली 8 लाख रुपये किमतीची स्कॉर्पिओ वाहन चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धोंडीराम लहानू चोभे यांनी फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार रविवारी 15 जून रोजी रात्री 11 ते सोमवारी 16 जून रोजी सकाळी 6च्या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घरासमोरील पार्किंगमधून त्यांच्या मालकीची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चोरट्यांनी लंपास केली. पोलीस अंमलदार NS Pathare हे अधिक तपास करत आहेत.
उसने दिलेल्या रकमेवरून झालेल्या वादातून एकाने महिलेस शिवीगाळ करत तिच्यावर हात उगारलाय. अंगावरील कपडे फाडून मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता तिच्या मुलीला आपल्याकडे देण्याचा प्रस्तावही दिलाय. या प्रकरणी संबंधित महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून राहुल अंबादास रोहकले याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी निप्ती परिसरात आपल्या मुलीसह राहत असून धुणे भांड्याचे काम करून उपजीविका करत आहे. त्यांनी फिर्यादीत नमूद केल्याप्रकारे सुमारे 6 महिन्यांपूर्वी त्यांनी आपल्या घरासाठी राहुल रोखले यांच्याकडून 3 लाख रुपये हात उसने घेतले होते. ही रक्कम त्या टप्प्याटप्प्याने परत करत होत्या. सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास व त्या त्यांच्या मुलीसह रक्कम परत करण्यासाठी नालेगाव येथील शिवपवन मंगल कार्यालयाच्या मागील बाजूस गेल्या असता रोहकले समोर आला व त्याने पैसे देणार नसशील तर मुलगी मला सोड अशी अश्लील भाषा वापरत पीडितेस शिवीगाळ केली. उदरमान येथील तरुणास हळदीचा कार्यक्रम आटपून जेवणासाठी विळदघाट येथील विखे पाटील हॉस्पिटलच्या गेट समोरील हॉटेलमध्ये आले असता काही जणांनी विनाकारण वाद घालत त्या शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवनाथ भगवान पालवे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव असून त्यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार रविवारी दिनांक 15 जून रोजी 11 वाजण्याच्या सुमारास हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबले असता प्रशांत भाऊसाहेब पालवे व संतोष दत्तू पालवे यांनी फिर्यादीस विनाकारण शिवीगाळ केली. त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. यावेळी संतोष पालवे याने हॉटेलमधील लोखंडी पाय असलेली खुर्ची उचलून नवनाथ यांच्या डोक्यात व डाव्या बाजूच्या बरगडीवर मारहाण केली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.